नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण वडाळा देवळा या भागात आपण पाण्याचा पॉईंट देण्यासाठी आलो. त्यांनी मशीनवर आपला एक पॉईंट चेक केला होता, त्याच्यानंतर दोन ठिकाणी पॉईंट दिला. आपण तो पॉईंट फायनल करण्यासाठी आलो, पुन्हा रिचेक करायचा होता. त्यांनी त्यांचा कॉल आपल्याला जवळजवळ पाच सहा दिवस चालू होता भाऊंचा. तर आपण एक ह्या साईडला मला कॉल कमी होते, तरी पण मी स्पेशल मी यांच्यासाठी आलो होतो इकडे या साईडला. आणि पूर्ण डोंगर भाग आहे, तर पाण्याची परिस्थिती ह्या साईडला पण खूप अवघड आहे. आणि जे झरे भेटलेले ते आपल्याला फक्त अर्धा इंच, पाऊण इंच आणि अर्धा इंचाच्या खालचे झरे भेटलेले. जवळजवळ पाच पाखे आहे, त्या पाच पाख्यापैकी माझ्या मते एक दीड दीड पाऊण दोन इंच पाणी निघालं पाहिजे त्याच्यातून. इंचावर पाणी तर सांगितलं नाही पाहिजे ना आपल्याला, पण त्यांना असा अंदाज जे मशीनवाले होते त्यांनी हा अंदाज दिलेला होता. तर किती पाणी लागतं आपल्याला व्हिडिओमध्ये नंतर कळणारच आहे, पण हा व्हिडिओ मी आधी अपलोड करणार आहे. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस borewell घेतील त्यावेळेस आपल्याला हा व्हिडिओ पाठवणार आहे. आणि त्यांचं मी आता तुम्हाला ओळख करून देतो. तर दादा, तुमचं नाव काय,
माझं नाव संदीप मोतीराम सूर्यवंशी, गाव वडाळा.
गाव? आधी पाणी पॉईंट कोण दिला?
आधी मशीनवाल्यांनी पाहिला होता.
बरं, किती दिवस मला कॉल करत होतो तुम्ही?
पाच सहा दिवसापासून कॉल करतो.
बरं, हे सगळे सहकारी मित्र आहेत त्यांच्यावाले. तर अशा पद्धतीने आपण पॉईंट फायनल केलेला आहे मित्रांनो. या क्षेत्रामध्ये हे झाड
उमराज.
उमराचं झाड आहे, उमराच्या झाडापुढं <clears throat> या साईडला पॉईंट फायनल झालेला आहे. तुम्ही बोर किती दिवसात घेणार दादा?
बरं, आता आज गाडी मिळेल लगेच.
गाडी भेटलं लगेच?
हो, गाडी भेट.
ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो धन्यवाद.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
पडलं का? काय सुंदर गाव आहे मित्रांनो हे. गेलं का रे? बाकी अं, चार पैकी दोन हारले, दोन चालले शेवट आता पुढे.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and
अशी दमलो आम्ही तर.
हा होय.
लय जमलं आम्ही.
हां
म्हणजे अर्थिंग लागत नसेल असं म्हणायचं का?
हा बा, हा हा दगड आहे.
काय असेल काय? हां पहा आता, हां पहा तुम्ही आता चेक करा लागेल.
हा दगड आहे का?
हा, ही लाईन चेक करा बरं.
हां तुम्ही चेक करा,
इकडून धरावर चालू आहे.
चेक करा आता. ती जागा इकडे ठेवायचं ना, कुठे ठेवायचं? तिकडे ठेवलं,
साईडला लाईन चेक करायची ना.
हा,
ती जागा ठेवली.
साईडला सरळ धरा असं आहे ना,
हीच लाईन चेक करायची. तिच्यावर ठेवली का ती लाईन चेक,
हा ती फिरती फक्त, जी लाईनीवर दगड येते.
ती लाईन
आणि थोडासा खाली करा.
ती दिसत आहे का तुला कमी?
नाही, ही दगडाची शंका काढून घ्या तुम्ही
हां, मग कंप्लीट दिसतंय, कंप्लीट.
असं काही मला असं वाटत नाही बा. दगड फिरला पाहिजे कारण
त्यांना क्लिअर.
ती जागा.
आव्हान ठेव तुझे ठेव.
तुम्ही आता दगड जर साईडला नेला तर याच्यावरती पण तारा फिरतोय या दगडावर.
कशा हो वर
तेव्हा आपण आता इकडे घेऊ. हा, इथे घेऊ.
नाही सोडत नाही.
आमच्या फिरताय.
म्हणजे ते ते फक्त फिरू देत नव्हते एवढंच होतं रात्री.
नाही हे का आता नाही नाही, हे काय तुम समोर आहे.
तुमच्या तारात आणि त्या तारा सुद्धा बदल ती किती एम एमचा गज येतो
नाही नाही, या त्यांच्याच तारा आहे.
सहाशे
तरी
सहा
एम एम
फिरत
एम एमचा
सहाशे
हे बघ,
मग
एम एम होता.
घेतो पण एकदम लेट करून घे तुम्ही. करेक्ट आहे, लेट लेट करा.
लेट करून घेतो असं.
तांब्याचं तर
त्या दगडात काय फार ठेवलं काही नाही.
पण वाटत घ्यायला पाहिजे, पण मग ते मात्र तुम्ही घ्या त्या.
हम्म.
वेगळेपणा काहीच नाही बा.
नाही नाही तिकडे ठे असं थांबून दे बाकी.
आता हेच तुम्ही थोडं पुढे आले ना, इथं ऑटोमॅटिक आहे.
हां.
हम्म. चालेल. पाहू ते आपलं ते काय आहे ते
सगळ्या पॅकेजचा जॉईंट इथंच पडतो बा.
हा सगळ्या पाख्याची इथं सगळं
हं?
म्हणजे ते फक्त थांबवते पण त्यानंतर दगडाचं
थांबवायचा काहीच विषय नाही. ते जसं धरेल मी तसंच धरतो. आता हे इथं फिरणार शंभर टक्के.
हं.
आणि ते दाबी गेल्यानंतर
चप्पल काढून घ्यायची ना मग. अर्थिंग नाही का?
चपलेचा काही संबंध नाही.
चप्पलाचं काय संबंध?
धर
अर्थिंग भेटत
अर्थिंग हां.
तुमचं फिरतो, माझं कोण नाही फिरतो. वेगळंच काय धरेल नाही, एकदम लूज धरेल.
धर ना तू, धर ना तू केला होता ना ट्राय केला ना, धर ना.
हे बघ ना, एकदम लूज धरेल मी भरपूर. आता लूज धरेल म्हणजे आपण तरी असं मुद्दाम फास्ट इथं पॅक धरता येतं, पण इथं धरता येत नाही, मोठी धरता येत नाही पॅक.
हा हा हा. नाहीच काही तिथं असंच दाखवतो. हं, तिथं दाखवतो त्यांच्या यानं.
तुम्ही ड्राय बाग म्हणा का काय म्हणा, पण या दगडावरती बुवा असं गाराळा दगड सरळ धर.
असं असं सरळ धरा, अशी धरायची पद्धत.
पोटा लेवल
हे बघ इथं मी कसं धरलं, पुढं हात करा ना असे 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 सरळ धरून राहायची.
असे
दोन्ही तारी पॅरलल आली पाहिजे, असे सरळ.
कुठं काय?
का हो? तुमचं धरायची पद्धत ही अशी झाली का,
धरायची पद्धत.
हा
थोडं वरचं टोक होतं,
ज्यावेळेस अशी झाली का हे असे येते या इथं.
हा बरोबर. मग झोक जातो तो एक बाजूला, बरोबर काळी बाजूला होऊन जात.
झोप जातो अंगावरती.
ज्यावेळेस तुम्ही ना म्हणजे अशी जमिनीच्या पॅरलल जर तारा धरता ना अशी, ही फिरणार नाही.
हा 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 फिरणार नाही.
सारखं माप आलं पाहिजे.
आता तुम्ही ज्या पद्धतीत धरली का, तुम्ही काय केलं माहिती का, धरली बरोबर झाली, पण हिचं तोंड वर केलं आणि ही ऑटोमॅटिक अशी फिरणार.
अशी अशी धरली का ती अशी वर. अंगाकडे
तिला बॅलन्स दिला, बॅलन्स आहे ना.
पल्ला लांबी घे ना, मग ती लांब फाकी घे ना लगेच.
आलं का लक्षात तुमच्या?
बरोबर आहे, बरोबर आहे. ते बॅलन्स आहे ना, सरळ आहे ना.
हे तुम्ही सरळ धरा, अशी सरळ
वर केल्यानंतर मग
हा, वर केलं तर ऑटोमॅटिक पसरल ना.
धरा, ही जी तर पाखी का तिथं फिरणार. म्हणजे तुम्हाला आता दाखवून देतो मी धरायची पद्धत ही.
हं. पण आत आता त्यांची आहे ना, इथं लगेच फिरेल ती इथं.
तांब्याचा रोड असो, तार असो, हां शंभर टक्के त्यांच्याकडून फिरणार.
हां.
शंका होती आमची ती.
फक्त धरायची पद्धत ही आहे.
हम्म.
ह्याच्या दोन्ही हातात अर्धा अर्धा फूट पोटाच्या पुढं ज्यावेळेस आपण
त्याची शंका घुसली होती थोडी त्या दगडात.
अजून एक पॉईंट आहे का तिकडं?
लाईन एरिया होतो ये बा.
हा ते म्हणे तिथे
तो चेक करून घ्या मग, कोणता करायचा तसं आपण राहील मग त्यांच्या हिशोबाने.
हा नाही तो पण चेक करतो तुमचा.
हो ना.
होय पण
चल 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 चल,
किती बसले दादा नाही
काय अडचण नाही. कसा तुमचा हातात नाही कॅमेरा.
हा.
काय वर.
बर का,
व्हिडिओ
ही जी पद्धत केली ना तुम्ही, याच्यावर घरच्या माणसाने लव प्रयोग केले, याचे याचे पॅन्ट फेल गेली काही.
कसले
ही जी पद्धत आहे ना, जी पाहिली ना कशा काड्या धरायच्या याच्यावर आहे, काय अशा धरते याच्यावर लय फेल गेली.
हा.
बरं बरंच फेल गेलेले आहे.
बरोबर आहे का नाही?
हो शंभर टक्के.
शंभर टक्के.
काय होतं दाखव, मी आम्ही शिकवतोय ना यूट्यूबला आहे ना, पुढे येतो.
हा हा <laughs> असं पण आहे.
ज्यावेळेस आपण शिकवतो ना त्यावेळेस मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे, लोखंडी तार असो किंवा तांब्याची तार असो, ती आपल्याला ह्या पद्धतीत धरायची सरळ अशी.
हा
त्यातलं नाही.
तुम्ही ज्यावेळेस वरती अशी धरता ना त्याचा बॅलन्स असा होतो, तुम्हाला वाटतं इथं पाण्याची पाकी काय.
हा बरोबर.
ह्या गोष्टी नका करू.
ऑटोमॅटिक पाणी होतं मग.
ते आता ते हे आलं म्हणून सगळ्याच्या लक्षात आलं ते.
म्हणजे ही धरताना अशी धरा, तुम्ही घरी जर स्वतः जरी शोधशाल ना.
हो
आता एक मी आता एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यांनी व्हिडिओ व्यवस्थित बघून त्याच्यावर अभ्यास करून त्यांना जवळ पाच इंच साडेपाच इंच पाणी लागले.
हो हो पाच इंच पाणी लागलं ते.
त्यांनी अजून एक बोर घेतला त्यांच्या भावाच्या घरी, त्याला पण तीन साडेतीन इंच पाणी लागले.
हम्म.
म्हणजे आम्हाला इथपर्यंत याची गरज पडत नाही.
गरज पडत नाही, बरोबर.
फक्त काय होतं नवीन नवीन काय करता माहिती आहे का, हे धरताना आपण आम्ही सांगितलेलं असं असतं, हे धरताना असे धरत्या आणि काड्यावरती धरताना चाललंय, काडी
हम्म.
त्याला बॅलन्स दिला,
अशी होती बॅलन्स जातो.
ते ऑटोमॅटिक.
बॅलन्स
तुम्हाला वाटतं इथं पाण्याची धार आहे.
तिथल्या तारा का आहे पाणी.
त्याच्यामुळे बरेच आता या एक वैजापूर साईडला पण सुद्धा आहे ना, असं ते एक आहे कोणते सबस्क्रायबर आमचे, त्यांनी एक व्हिडिओ आपला पाहिला, पुढचे व्हिडिओ पाहिलेच नाही. तारा घेतल्या अशी धरल्या असेल कशी तरी, आता धरताना वर चुकला, पॉईंट निघाला सर आणि फेल गेला म्हणे. आता फेल गेला म्हणजे तुम्ही अभ्यास लगेच असा थोडं चार दिवसाचा अभ्यास होतो. आम्ही बा दोन हजार बारापासून अभ्यास करू राहिलो, त्याच्यानंतर दोन तीन वर्षापासून आता पॉईंट द्यायला लागलो. कारण शेवटी त्याचा अभ्यास पण महत्त्वाचा आहे ना.
अभ्यास पण महत्वाचा आहे.
तुम्ही मी हे सांगितलं की तुम्ही सहा महिने बारा महिने एक वर्ष म्हणजे दीड वर्ष अभ्यास करा आणि मग त्याच्यानंतर पॉईंट घ्या. कारण जवळ चाळीस तुम्हाला चाळीस पंचवीस हा असं.
फसवणूक नको व्हायला एवढं आहे, असं आहे ना.
आता ही इथं ही अर्धा पाऊण इंचच धारी, ही अर्धा इंचाची म्हणजे संपत आलेली,
तिला पॉवर कमी
पॉवर कमी आहे,
पाणी संप तिच्यात.
इथंच अटकली, इकडे येणार नाही, म्हणजे लाईन खाली झाली. हा फक्त क्रॉस आहे, हा भविष्यात काम येईल, आता याचा उपयोग नाही, तोच पॉईंट यूज करेन तुम्हाला.
असं.
ठीक.
ही लाईन आहे ही त्यांची वाली, याला कोणी दुसरा कोणी पानडी आला तरी एक लक्षात ठेवा फक्त.
हम्म. हो नाही ते आम्ही पहिलेच तुम्हाला पहिले सांगितलं.
हा म्हणजे नाही मी सांगतो तुम्हाला, याची लाईन अशी,
हा.
शेवटी तुमच्या शेजारचे ते ही कोणी पानाडी आली तर पॉईंट दिला तर सांगून दे भाऊ तिथं बोर आहे.
हो, बरोबर आहे. बोर आहे.
जे आपलं काम आहे ते.
इत इथला काही अडचण नाही येत ना? इथला इथला नाही.
याला काहीच अडचण नाही. ही पाखी आहे ना, ही सरळ आहे अशी घराकडे.
हम्म, हम्म,
या बोरचा त्याचा काही संबंध येत नाही.
हम्म,
जी पाखी बोरवर ती डायरेक्ट तुम्हाला बोरवर सांगून दिली. पण हा सेंटर आहे.
म्हणजे हाय वेगळे आहे आणि तिकडे वेगळी आहे का मागं?
हम्म.
हा
हाय वेगळी आहे आणि तिकडे वेगळी आहे का?
ही एक लाईन आहे ना,
इकडं पण अजून क्षेत्र होतं, पण पाहते काय याच्यापेक्षा बाहेर नाही मिळत.
ही लाईन आहे.
लाईन एकच भेटणार आहे, फक्त आडव्या लाईन भेटलं तर.
हो.
ही जी आता आडवी लाईन आहे ना आपल्याला, ही एकच लाईन राहणार तिथं.
ते ना परत एक पॉईंट दिलाय आम्हाला मशीनवाल्याने इथं वरती.
या झाडापर्यंत.
हा चला चल चेक करून घेऊ.
पहा बरं ते.
आता यायलाच येतो मग काय फरक.
चेक करू ना. बरोबर, जो योग्य असेल तो करता येईल बस. काहीच काम काहीच काम नाही.
नारळ फोडून तिथं पोचून द्या बुजून.
एकूण किती पाक्या सांगते तिकडं?
पाच पूजा करू घे.
पाच.
हम्म? पाणी पाणी घेऊन वर एक तांब्या बरं.
आपल्याला असं वाटतं ना, तर त्यांना सुद्धा असं वाटतं का लागलंच पाहिजे जवळजवळ, म्हणजे
ते बाहेर जा ना. त्यांचे प्रयत्न
मग ते
त्यांची सुद्धा वाह वाह आहे त्याच्यामध्ये.
आटोकाट राहतील.
ती कसोटी त्यांची बी, आपण मस्त आपली काळजी घेतो तेवढी त्यांची बी, तो काही विषय नाही.
आहे मग शंभर टक्के.
बरोबर आहे का नाही? इथं येऊन नाव बदनाम नको व्हायला
असं कोणाला वाटतं ना नाव
कोणाला वाटतं, बरोबर आहे ना? असं पण आहे.
वाटत असं कोणाला वाटत असं तर मग एवढं लांब लांब फिरायची गरज काय होती?
वाटतच नाही कोणाला चांगलं नाही. गरज
आता त्यांच्याजवळ चार पाच दिवस फोन चालू होते कंटिन्यू आपल्याला.
नाही, बरोबर आहे.
एवढं लांब फक्त मी त्यांच्या एकट्यासाठी गेले नाही तर एक काय होतं
एक पॉईंटसाठी झालं.
कार्ड आहे का आपल्याकडं?
नाही काढणे नंबर असतो यूट्यूबला.
नाही. आमची ते यायचं राऊंडला मशीनवर पाहून फेल गेला, मग ती कमी पडले की हे कमी पडले. पण माझा अंदाज एकच आहे, पाणी दाखवितं पण खोली कळत नाही, ते बरोबर आहे. आपण पाच पन्नास फूट जादाच.
ये दगड घ्यायला फोडायचा अगरबत्ती लावून.
उदा तिला हा हा पुढे
मागला.
हा का? हा आहे.
त्यांना पुढे येणार.
नको आरती.
वर टेप धरताना एक दोन फूट यांग त्यांग होऊन जाते खाली जमीन.
नाही तो <clears throat> माझ्या कोणा झालं, मी लय बोर केले.
थोडंफार होईल दहा पाच फूट वीस फूट
आम्ही इकडे शिलोपुरीचे एवढे बोर केले मी, आमच्या शेजारचे ना आमची जवळजवळ लागेल सुद्धा होती.
हां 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 हां
लय एवढे केले आणि एकदा काय झालं, एक पाखी लागली आणि एक लागाना, एक पाहुणे आले, बसलो, चला म्हणलं घरी चहा घ्यायला. त्याला सांगितलं मी बोरवाल्याला एवढं पीस झालं का बंद करून टाक.
हं.
त्या मुलाला सांगितलं डबे घेऊन ये, चांगला साफ करून घे. ते ऐकलं आणि ऐकलं म्हणजे नशीबच उघडलं असं म्हणा माझं. आणि त्या पाहुण्याला घरी गेलो चहा घ्यायला, अहो गाडी चालूच ना.
चालूच राहिले.
तीनशे फूट करायचं होतं बरं का, त्यांनी सांगितलं होतं ते तीनशे ऐंशीला सत्तर ऐंशीला पाणी लागलं.
हां, पाणी लागलं बरोबर.
तुम्ही घरी गेले म्हणून, नाही तर तुम्ही बंद करा.